म्हणून जमलेले माझे सर्व मतदार बंधू भगिनी, उपस्थित सर्व कार्यकर्ते, आज प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय मोठेदादा, आदरणीय बाळदादा, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय धैर्यशीलजी भैयासाहेब, आदरणीय आपल्या माळशिरस तालुक्याचे आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाचे उपस्थित सर्व सन्माननीय नेते मंडळी, उपस्थित सर्व पदाधिकारी व उपस्थित पत्रकार बंधू, खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं, आपल्या अकलूज ग्रामपंचायतीचं नगरपालिकेमध्ये रूपांतर करताना आपण सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून लढा उभा दिला, लढा उभा केला आणि जवळपास 43 दिवस आपण सगळ्यांनी साखळी उपोषण करून या अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर अकलूज नगरपालिकेमध्ये करण्यात आपल्या सर्वांना यश आलं. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या मित्रपक्षाचे सर्व ज्येष्ठ मंडळी म्हणजे आदरणीय संभाजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय नाना असतील, स्वप्नील भाई असतील, धनंजय डिकोळे असतील, ह्या सगळ्यांनीच त्या काळी आपल्याला त्या उपोषणामध्ये देखील मदत केली आणि गावातल्या प्रत्येक संघटनेने, पक्षाने आपल्याला मदत करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळे कुठेतरी आपण या ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपालिकेमध्ये करण्यामध्ये आपल्याला यश आलं. 2021 साली आपली ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झालं, परंतु तेव्हापासून ही पहिलीच निवडणूक आपण सामोरे जात आहे. त्यामुळे जवळपास 4 वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि त्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जवळपास 60 कोटी रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये रस्ते, गटरी, वीज म्हणजे सर्वसामान्य नागरिकाच्या ज्या रोजच्या दैनंदिन अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी जवळपास 60 कोटी रुपयाचा निधी प्रशासक असताना सुद्धा आपण आणण्यामध्ये आपल्या नेतृत्वामुळे यशस्वी झालो. खऱ्या अर्थाने ही फार मोठी बाब आणि आनंदाची बाब आहे. त्याचबरोबर आपण आदरणीय रणजितदादांच्या आमदार फंडातून आपल्या गावामध्ये जवळपास 2 कोटी रुपये शौचालयांसाठी आणली आहे, कारण का जी व्यापारी पेठ आहे, व्यापारी भाग आहे किंवा ज्या लोकवसाहतीमध्ये शौचालयाची कमतरता भासत होती, असे जवळपास 10 ठिकाणी आपण हे नवीन अत्याधुनिक शौचालय उभारण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून केलं. मग त्यात लोणार गल्ली असेल, शिवाजी चौक असेल, रामायण चौक असेल, अशा 10 ठिकाणी आपण हे शौचालय उभारले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे अकलूजला आदरणीय सहकार महर्षींनी देण दिली, 1970च्या दशकामध्ये देखील अकलूजला एक सुसज्ज अशी पाणी पुरवठा योजना आदरणीय सहकार महर्षींमुळे मिळाली. आणि त्या काळात देखील भविष्याचा विचार करून आदरणीय सहकार महर्षींनी ती पाणी पुरवठा योजना ग्रॅव्हिटीने अकलूजला पाणी दिलं. म्हणजे इतका पुढचा विचार आपल्या नेतृत्वाने आपल्या गावासाठी केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने आता देखील आमच्या सगळ्यांचीच इच्छा होती की अकलूजमध्ये आपल्याला रोजच्या रोज नागरिकांना पाणी देता आलं पाहिजे. त्यासाठी म्हणून आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि अकलूज पाणी पुरवठा योजनेला जवळपास 212 कोटी रुपये शासनाच्या मार्फत आम्ही मिळवून देण्यात यशस्वी झालो. आणि खऱ्या अर्थाने ही पाणी पुरवठा योजना उद्याच्या अकलूजच्या भवितव्यासाठी फार महत्वाची आहे. कारण या पाणी पुरवठा योजनेत जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्वाची आपल्या जुनी समस्या होती ग्रामपंचायत असताना की जेव्हा आपण इरिगेशन खात्याकडनं पाणी मागायचो आणि ते पाणी आपल्याला द्यायला जायचे तेव्हा जवळपास 5-7 किलोमीटर कॅनलमधनं पाणी यायचं, त्यात पाण्याचे लॉसेस व्हायचे आणि कमी प्रमाणात आपल्याला पाणी मिळायचं. आणि आपला साठवण क्षमता जी होती ती अवघ्या 20 दिवसाची होती. परंतु त्या नवीन योजनेतनं आपण 77 मैलापासून जवळपास 10.5 किलोमीटरची पाईपलाईन ही विजोरी तळ्यापर्यंत केलेली आहे. म्हणजे आपण इरिगेशन खात्याकडनं पाणी घेत असताना आता कुठल्याही प्रमाणाचे लॉसेस त्या पाण्यामध्ये होणार नाही आणि थेट आपल्या तळ्यामध्ये ते पाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. त्याच पद्धतीने जर आपण, मी मगाशी म्हणालो की जवळपास 20 दिवसाची साठवण क्षमता, 20 ते 22 दिवसाची साठवण क्षमता आपल्या तळ्याची होती. आता त्याच तळ्याला खोलीकरण, अस्थिरीकरण आणि त्याची साठवण क्षमता आपण आता वाढवून जवळपास 60 ते 70 दिवसाची केलेली आहे. आकडेवारीतच बोलायचं झालं तर आत्ताचा जो आपला टँक आहे तो जवळपास 220-225 MLDचा आहे आणि ह्या आपल्या योजनेच्या माध्यमातून जवळपास 280, 225 MLDचा जो टँक आहे तो आता जवळपास 680 MLDचा झालेला आहे. त्यामुळं निश्चितप्रमाणे उद्याच्या भविष्यात अकलूजकरांना शुद्ध पाणी आणि रोजच्या रोज पाणी प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये नळाला पाणी येणार आहे.
त्याचबरोबर आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या गावासाठी अंडरग्राऊंड गटरची योजना देखील मंजूर करून आणली आणि त्या योजनेला देखील जवळपास 120 कोटी रुपयाचा मुबलक असा निधी दादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये आला. त्याचबरोबर रस्ते सुधारणा करणार रस्त्यांसाठी जवळपास आपण 120 कोटी रुपयाचा निधी आणला. म्हणजे तिन्ही योजना आपल्या एकत्रित मंजूर झाल्या आणि गावामध्ये आता फार मोठ्या प्रमाणात काम चालू झालेलं आहे. निश्चितप्रमाणे एवढ्या मोठ्या योजना एकत्रित चालू झाल्यामुळे काही ठिकाणी रस्त्यांची समस्या निश्चितप्रमाणे नागरिकांना जाणवत असेल, परंतु मी सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो की उद्या ह्या वॉटर सप्लायची लाईन गेली, अंडरग्राऊंड गटरची लाईन गेली की मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो, अकलूज मधला रस्ता ना रस्ता हा नवीन सिमेंट आणि डांबरीकरणाचा करून देण्याची तरतूद देखील आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं घेतलेली आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अकलूज जेव्हा ग्रामपंचायत होती त्या काळात आपल्याला पैसे एवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नव्हते, तरी देखील आम्ही काटकसरीने पैसे वापरून अकलूजमधल्या ज्या लोकवसाहतींना पुनर्वसनाची गरज होती, म्हणजे 1070 झोपडपट्टी असेल, नायर झोपडपट्टी असेल, विकासनगर असेल, 21 खोल्याच्या पाठीमागचा परिसर असेल, ह्या सगळ्या परिसरांमध्ये सगळ्या नागरिकांना चांगल्या प्रकारची रस्ते, वीज, पाणी, लाईट उपलब्ध करून तिथं देण्याचं काम आदरणीय मोठेदादा, बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करण्यात ग्रामपंचायत असताना देखील यशस्वी झालो. त्यामुळे निश्चितप्रमाणे पुढच्या काळात देखील आपल्या नगरपालिकेचा पैसा काटकसरीने योग्य पद्धतीने वापरून आपल्या नागरिकांना जास्तीत जास्त सेवा कशी पोहोचवता येईल त्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आणि उद्याच्या भविष्यामध्ये निश्चितप्रमाणे आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये नवीन नवीन योजना राबवण्याची आमची संकल्पना आहे. आज आपण नारळ फोडलाय, त्यातल्या निश्चित काही मुद्दे मी आपल्याला सांगू इच्छितो. आज जो आपलं जुनं स्टँडचा परिसर आहे, जुनं स्टँड आहे, ते देखील विकसित करण्याचं काम आपण आदरणीय मोठेदादांच्या खाली शासनाकडे पाठपुरावा करतोय आणि ते प्रस्ताव देखील अंतिम टप्प्यात आहे. आणि नवीन जुन्या स्टँडला आता आपण व्यापारी संकुल उभारतोय, तिथं मनोरंजनाची साधनं उभारतोय, तिथं नवनवीन तरुणांना रोजगार कसा मिळेल ह्याच्यासाठी आपले नेतृत्व प्रयत्न करतंय. त्याचबरोबर जे अकलूजमध्ये आपलं सरकारी रुग्णालय आहे ते आता 50 बेडचं आहे. ते देखील आपण शासनाकडे मागणी केलेली आहे की आमच्या उपजिल्हा रुग्णालयाला 100 बेडची अत्याधुनिक सुविधा असलेलं हॉस्पिटल अकलूजमध्ये आदरणीय मोठे मार्गदर्शनाखाली आपण इथे उभारतो. त्याचबरोबर फायर ब्रिगेडचं स्वतंत्र नगरपालिकेला स्टेशन असावं अशा प्रकारची मागणी देखील आपण त्या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे अशा भविष्य काळामध्ये नवीन नवीन योजना आपल्याला अकलूज नगरीमध्ये राबवायच्या आहेत आणि आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्यांनी एकजुटीने, एक ताकदीने हा लढा पुढे नेऊयात अशाच प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून बोलतो. आपण सगळेजण आज इथं उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि उद्याच्या 2 तारखेला आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून आपल्या 26च्या 26 उमेदवार आणि 27वा नगराध्यक्ष आपण सगळ्यांनी भरघोस मतांनी निवडून द्यावा अशा प्रकारची आशा अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.